तर कशा असाच मंडळी, मी असे AYUSH परब आणि तुम्ही बघतास it's AYUsh YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आजचा आपलं टॉपिक हा की आपण बघतो खोप कशी बनवतो. तर खोप म्हणजे नक्की काय, तर आपल्या एक खोपटा असता किंवा असं म्हणजे शेताच्या मधोमध एक छोटासा झोपडी घर टाईप असता, ज्याच्यामध्ये आपण बसतलो किंवा झोपतलो आणि आपल्या शेताची किंवा आपल्या वावराची आपण आपण प- निगराणी करतलो, त्या वावर लक्ष ठेवतलो की त्याच्यात प्राणी कोण येतात, त्याचं नुकसान करतात काय, तर त्यांका आपण पिटाळून लावतलो म्हणजेच पळवून लावतलो. तर बघूया आता कसा बनता, त्याच्यामध्ये मध्ये आणि काय काय होता. तर आजच्या video आपण सुरुवात करूया. तर चला आपण जाऊया आपल्या व्हिडिओकडे.
हां,
सांगा कसा खोप कशी करायची सांगा.
कोप अं, नऊ मेरी पुरायची, आडवटणं टाकायची
हा, आणि
आणि परत वरती आडवटणं टाकायची आणि काटे बांधायचे. काटे बांधून झाल्यानंतर वर सावळा घालायची. सावळा घालून झाल्यानंतर मग फळ्या झोपण्यासाठी.
झोपण्यासाठी. हा,
तो ते नंतर रात्री.
हे मेडिया असे आणून टाकलेले आहेत.
येते.
हे हय मेडिया पुरूसाठी खणतत.
ती नागराक नाही गावत म्हणून तुमका कळत नाही दा. नागराक जर गावतीत ना आमचे ते कॉमेंट कसं नागराक गावता का?
हे गण्याच्या पप्पांनी आपलं काम चालू केले या मे मेडियांका आकार देऊसाठी. तितक्यात वामनो इलो मशीन घेवन.
आमचे वाडीचे कार्यकर्ते वामन बागवे.
मशीन का चालू होऊक बघत नव्हती. तितक्यात बाबा इले आणि वरना मेडी घेवन. गणो पण इलो आणि गण्याबरोबर सिद्धार्थ गेलो, सिद्धार्थ मेडी घेऊन इलो. इतको वेळ झालो तरी काय मशीन चालू होऊचा नावच घेत ना. तर वामन्याक पाठवल्यान या काकांनी मग दुसरी मशीन आणूसाठी. तसर काका बघतत होता काय चालू करून.
हय धर, हय धर.
गणे गणे धर, गणे धर.
तू नको चालू बाजू ठेव.
तर भूषण आणि काका मिळान मेडियासाठी माप काढतात.
लक्षात ठेवा, असा लावायचा. थांब, ठेव. चलो चल, दुसरे केलं तिका तिका लाव.
ठीक आहे.
हिका हिका.
AYUSH हात करू.
वामनो जाऊन लगेच दुसरी मशीन घेऊन पण इलो.
किती वर घालू?
तर काकांनी पण लगेच मशीनचा ब्लेड बदलूक घेतल्यानी हा आणि गणो पण मदत करता.
दोन किलो किती जास्त.
हा, वाच.
बोललो.
ए, तुम्ही एक काम करशात तुमका.
काय दिलंय?
भूषण मध्ये सावळा घेऊन नाचता.
हे आणि दोन बस झाली, चल.
बस झाली, चल. दोन जाळा पुरतं. माझा लावा, याला लावा.
इतक्या वेळानंतर शेवटी मशीन चालू झाली. तर काकांनी परत मेढी कापूक चालू केल्यानी पटापट आणि ही अबूदादा पण मदत करता.
ते मीडिया चार
मशीन चालू केलं ना.
खोपेचे खालचे.
उंची वाढवली या.
होय जरी रे.
शिडी करूची आता.
तर साधारण साधारण आपला बेस तयार झालेला बघू शकतास तुम्ही.
नवीन घड्याळ काय?
तर आता छताची आडवाटणं टाकू काका वरती चढले आहेत.
चेपतोय. नको काठी ही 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 गाठी ह्या आलू नको.
अजिबात नाही, सावकाशी.
राडे घोडप मी बरोबर करतो.
नाडे गोरी पत होत मग हे.
पडा होत नाही.
चला.
हा, भारीच आहे इंडी.
तिकडे जाऊन दे.
काय नाही होता बस.
कोकत ना अशी भारी उंच वाटते माहिती.
तर आंब्याचो टाळ बांधून घेतल्यानी हा.
बाना काय हा?
बाबे बाबे बो.
नाडी द्या कोणत्या.
हे आता वामनो पण एका साईडीन वर चढता.
ए टक्या पडतं टक्याकडे बी घालतो रे. बी आता तर
तू येते चढ.
धरून राहा.
मेड जर हालता कदा कदा.
तो चढ.
हे थांब, मेड जर पडतल.
नाही, तशी खूप पकडायची ना.
हे आहे ना सिद्धार्थ नाव चढाक गेलता ना वरती.
पुढे जमा. धर. बघा.
चढ कर.
पातळ घेऊ तुझी आधी बस.
फिरव फिरव, चढ बघ खाली कर, कर खाली.
बस.
हा बस.
उतरा खाली.
उतरा खाली हळूहळू.
उडी मार.
तसं.
थांबा थांबा थांबा, अजून video संपाक नाही, हे अजून पहिलोच भाग होतो, दुसरो भाग येतलो, पण तोपर्यंत जराशी वाट बघा. तोपर्यंत अजून जर तुम्ही लाईक केला नसशात तर पटकन video लाईक करून घ्या आणि त्याच्या खालीच तुमका एक सबस्क्राईब बटन दिसतला, तर सबस्क्राईब बटन दाबाक विसरू नको. त्या बाजूक एक बेल आयकॉन असतलो, तो दाबा, ज्याच्यान की माझो नवीन video इलो का तुमका सगळ्यात पहिले नोटिफिकेशन येतली. ती नोटिफिकेशनवर दाबलास का तुमका लगेच माझा video बघूक गावतलो. तर तोपर्यंत थोडीशी वाट बघा पुढच्या भागासाठी. तोपर्यंत आपण भेटाया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.